नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा वन वे रस्त्याचा व्हिडिओ आहे आणि नक्की शेवटपर्यंत बघा. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर असं लक्षात येईल, वन वे आहे. एक बाईकवाला आपल्या दिशेने बरोबर चाललाय, पण समोरून एक सायकलवाला उलट्या दिशेने येतोय. चला, सायकलवाल्याला काही नियम नसतात, पण तो बाईकवाला काय बोलला म्हणून तो सायकलवाला त्याला मारतोय. म्हणजे इतकी दादागिरी त्याची. त्या सायकलवाल्याने त्या बाईकवाल्याला मारलं, पण एक तर तो उलट्या दिशेने आला, काय झालं असेल त्यामुळं तो काय बाईकवाला बोलला असेल, पण विचार करा त्याची एवढी हिंमत की त्या बाईकवाल्याला पण मारला. बाईकवाला पण कधी कधी मारतो, पण एक तर तू चुकीच्या दिशेत आहे, नियम नसतात, पण ट्रॅफिकच्या वेळी सुद्धा ना पोलीसवाला ना सायकलवाल्याला बाजूला घेतात. मुंबईमध्ये पण बघायला मिळतं आपल्याला. पण जी पुढं जी घटना घडली ना ती अक्षरशः हसण्यासारखी आहे. बोलतात ना, शेरास सव्वा शेर भेटला. तो बिचारा बाईकवाला गेला, पण तो सायकलवाला जसा पुढे आला ना, तर पाठीमागून एक समोरून कारवाला आला आणि त्यांनी त्या बाईकवाल्याला, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, चांगला फटकवला. आपला व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच आहे की रोडवर चालताना ना आपली नम्र विनंती आहे सर्वांना की कधीही ना शिवीगाळी करायची नाही, नाहीतर हे असे परिणाम होतात. आपल्याला वाटतं की आपण दादागिरी आहे, पण आपल्यापेक्षा पण शेरास सव्वा शेर असतात.
त्यामुळं तुमची काय मतं जर असतील तर नक्की या व्हिडिओला शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.